श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. नमस्कार भक्तांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या भक्तिमय चॅनल निष्ठामध्ये. श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आला आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारचं आपलं एक महत्त्व आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ वाहिली जाते, पूजा केली जाते. आणि आता दुसरी शिवामूठ कोणती आहे, त्याचसोबत दुसऱ्या सोमवारी आपल्याला कोणता मंत्र बोलायचा आहे आणि त्याबरोबर उपवास देखील कसा सोडायचा याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला सगळ्यात पहिली शिवामूठ कोणती आहे ते जाणून घेऊया. दुसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे तीळ. तीळ हे तुम्हाला पांढरे तीळ घ्यायचे आहेत, दुसरे नाही घ्यायचे आहेत. आणि ते तीळ एक मूठ आपल्या हातात घ्यायचे. ही शिवामूठ तुम्ही घरातील शिवलिंगावर किंवा मंदिरातील शिवलिंगावर कोठेही वाहिली तरी चालेल. वाहताना तुम्हाला हळूहळू तीळ ते शिवलिंगावर सोडायचे आहेत. थोडे थोडे तीळ पडले पाहिजेत आणि त्यासोबत तीळ संपेपर्यंत ओम नमः शिवाय नामाचा जाप करायचा आहे. ओम नमः शिवाय किती करायचं असं काही नाहीये, तीळ संपेपर्यंत तुम्हाला हा जप करायचा आहे. आणि हे करून झालं की तुम्ही मंदिरात बसले असाल तर बाजूला थोडंसं बसा आणि घरी असाल तरीही शिवलिंगाच्या बाजूलाच बसून हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. मंत्र अशा प्रकारे आहे. ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय. ह्या मंत्राचं तुम्हाला कमीत कमी एक माळी जप करायचा आहे. कमीत कमी एक माळी, तुम्ही जास्तीत जास्त 11 माळी देखील करू शकता, पण ॲटलिस्ट एक माळी जप तरी तुम्ही करावा. आणि त्यानंतर रात्री उपवास सोडताना उपवास कसा सोडायचा हे बघा, प्रत्येक भागाप्रमाणे पद्धती बदलतात. मला माहिती असलेल्या दोन पद्धती तुम्हाला सांगते. म्हणजे आमच्या भागाकडे उपवास सोडताना कोणतीही पांढरी खायची वस्तू खाऊन उपवास सोडला जातो. जास्त तर मुळा खाऊनच आमच्याकडे उपवास सोडला जातो आणि मुळा नाही भेटला तर पांढरा भात खाऊन आमच्याकडे उपवास सोडला जातो. म्हणजे सगळ्यात पहिला घास हा पांढऱ्या पदार्थाचा आमच्याकडे घेतला जातो. पण काही काही भागामध्ये पंचामृत घेऊन देखील उपवास सोडला जातो. तर हे पंचामृत कसं बनवतात? तुम्हाला देवपूजा झाली की हे पंचामृत बनवून देवाजवळ ठेवायचं असतं आणि संध्याकाळी म्हणजे रात्री तुम्ही जेवत असाल त्यावेळी ते पंचामृत सुरुवातीला खायचं आणि त्यानंतर आपलं अन्नग्रहण म्हणजे बाकी जो काही स्वयंपाक केला असेल तो जेवायचा. अशा प्रकारेच म्हणजे या दोन्हीपैकी तुमच्याकडे कोणती पद्धत असेल तर त्या दोन्हीपैकी एक फॉलो करा किंवा नसेल तरी देखील मी तुम्हाला सांगेल की या दोन्हीपैकी कोणत्या तरी एका पद्धतीने तुम्ही उपवास सोडा. तुम्हाला त्या उपवासाचं फळ नक्की मिळेल, कारण महादेवांना देखील पांढऱ्या वस्तू, अन्न सगळं काही प्रिय आहे. त्यामुळे हे फॉलो करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.